ক্েচেন মেচোকেন য়েন সামায়া বাগেন ওডেরাই ক্বাডের সামামান ওড্য়া কলেন কাকেন সরকেন

आणि आज आनंदोत्सव आहे रंगोत्सव आहे मागच्या वर्षापासून मी हा उपक्रम सुरू केलेला आहे खरं तर महिलांना बाहेर कलर खेळायला जायला मोकळीत नसते वातावरण त्या दिवशी महिलांसाठी सुरक्षित नसतं त्यामुळे मी मागच्या वर्षापासून हा उपक्रम चालू केलेला आहे थैकिसन कॉलनीमध्ये शिवतींच्या या मैदानावर आपण बंदिस्त असल्यामुळे इथं फक्त महिलांसाठी हा कार्य मनसोक्त नृत्य करतात खरंतर महिलांना ही देण आहे परमेश्वराकडून आनंद मनवायची त्या ते कामही तेवढंच करतात मेहनतही तेवढीच करतात आणि आनंदसुद्धा तेवढाच घेतात त्यामुळे ते आम्ही आता इथं भरपूर प्रमाणात डान्स केलेला आहे होळी खेळलेली आहे आणि त्यानंतर मस्तपैकी आम्ही जेवणाचा आस्वाद घेणार आहोत त्यामुळे आपणसुद्धा जेवण करून जावं माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आणि यापुढे मी आजच आवाहन करते पुढच्या वर्षीसुद्धा सगळ्या महिलांनी मनसोक्त रंगपंचमी खेळण्यासाठी आनंदोत्सव साजरा करण्यासाठी यावं हे एक वर्ष अगोदर मी आपल्या सगळ्यांना सांगते मशे एकदा आपल्या सगळ्यांना रंगपंचमीच्या मनापासून शुभेच्छा देते धन्यवाद आपण वैशाली वैशालीतही सुरवंशी यांच्या होळी मिलनाच्या कार्यक्रमाला आलो आहे याच्यावर आपलं काय बोलणं आहे